पुरे 300, पुरे 300 रुपये, 311 रुपये मामांचा वार आहे. चला 311 देऊ का? 311 वार मामांचा आहे. 311. ठीक आहे मामा, ठीक आहे मामा. चला जाडवाली गवार 50 60 70 जाडवाली का चांगली आहे. 251 300, 311 1 400, 411 21, ती 51ला चालली आहे. 451 देऊ काही काबायला? काबायला देऊ काबायला? चला 451 आबाय. चला बोला, चला बोला. 300, 350, 400, 400, 400, 400. गवारवाले लक्ष द्या. मग 400 रुपये मध्ये 400 रुपये. चला बोला पावटा, बोला पावटा 251 रुपये. मामा किती पाहिजे? एक नको. चला 251 रुपये, 251ला चाललाय पावटा, 251ला चाललाय मामा, 251. चला 251 आहे. थोडी निवड निघते हो, निवड करा जरा. चला 200 भारी आहे मिरची.
मिरच्या किती? 13 आहे का 14 आहे?
तेरा आहे, तेरा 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 याची तीन काय भाव?
तुम्हाला एक डाग घ्यायचा, मांडून घ्यायचा आणि मोकळं व्हायचं, मरून द्यायचं.
350, 400 रुपये, 411 रुपये, 21 रुपये, 51ला चाललं. 451, 55, 460 रुपये, 461, 65 रुपये, 70 करा. 501 रुपये मात्र 501 देऊ वाटप करून. चला चांगल्या मिरच्या, मिरच्या शॉर्टेज आहे.
काय माहिती केली का?
ए मोठे बाई नाही येत मसे तुला केलं का मसे? ए संदीप तीन आहे का? चला तीन वाले काय भाव?
तीन आहे.
400, 400 फक्त भेटत आहे अशी गवार. 500 रुपये, 500, 511, 521, 525, 555, 3 3, 560, 70,
किती आहे गवारी? किती आहे गवारी?
एक एक द्या.
570, 570, 80.
80.
90.
600 दिल त्या, काल 600 दिल त्या, 600 वार तिकडं 600, वार तिकडं 600, 600 रुपये दोन तुम्हाला काय एक दादाला द्या.
एक मांडा.
200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 211 मामा चाललाय घेवडा. 221, 225, 230 रुपये चालला देऊ का?
चला तुम्ही पुढं, हे मला उभं राहण्यासाठी.
230, 230 रुपये.
अरे पलीकडून जा दादा.
काय नाव? एक राजगुरू. बाकीचं वाटप बघा कोणाला पाहिजे मामरे. हो, तुझ्या बाकी हा? वतायची वतायला लावू.
किती आहे काकड्या?
13 वाली काकडी एक हे 12 दिसते रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70, 71 रुपये मात्र 71 रुपये.
कोणला पाहिजे? 51, 55, 61, 66.